दिवसाची सुरुवात येशूबरोबर. एका लहान गावामध्ये एक तरुण आपल्या आईवडिलांबरोबर राहत असतो. त्यांची छोटीशी शेती असते आणि ते तिघंही खूप त्यामध्ये मेहनत करायचे, परंतु ती शेती छोटी असल्यामुळे त्यांना गरजेपुरतं किंवा जगण्यापुरतं त्यांना मिळत असे. परंतु तो तरुण जो होता हा खूप मेहनती होता. प्रत्येक दिवसाचा तास जो आहे तो तो वाया घालवायचा नाही. जो काही तास, जे काही वेळ तो त्याला मिळेल तो कधीही वाया घालवायचा नाही. तो काही ना काहीतरी काम करत असायचा. आणि त्याचे मित्रसुद्धा झाडाखाली बसलेले असायचे, ते त्याला हसायचे. ते त्याला सांगायचे, अरे एवढीशी छोटी शेती आहे, जे काही मिळायचं ते तुला मिळणार आहे, एवढी मेहनत कशासाठी करतोस? परंतु तो त्यांचं ऐकायचा नाही. त्याने मेहनत करायचं सोडलं नाही. दिवसाचा प्रत्येक तासाचा उपयोग तो करायचा. एक दिवस तो शेतामध्ये काम करत असताना त्यांना एक वनस्पती दिसली आणि ती वनस्पतीची वाढ खूप चांगली झाली होती. आणि त्याला नवल वाटलं आणि त्यांनी जाऊन ते बघितलं आणि त्यांनी ओळखलं की ही औषधी वनस्पती आहे. पण त्यांनी हेही समजून समजलं त्याला की ही वनस्पती जर ह्या ठिकाणी एवढ्या चांग इतर पिकांपेक्षा जर एवढी चांगली आली, याचा अर्थ ह्या वनस्पतीसाठी ही जागा जी आहे ही चांगली आहे. आणि मग त्यांनी असा विचार केला की मी सर्व ही औषधी वनस्पती माझ्या शेतामध्ये लावेन. आणि त्यांनी ही गोष्ट त्याच्या आईवडिलांना सांगितली. सुरुवातीला त्यांच्या आईवडिलांना थोडीशी शंका आली, परंतु त्यांना त्याच्या मुलाच्या मेहनतीवर पूर्ण विश्वास होता. आणि मग त्यांनी पूर्ण शेतामध्ये ही वनस्पती लावली आणि हळूहळू ती वाढली. परंतु एक दिवस असं झालं की अचानक पाऊस आणि वादळ आलं आणि त्याचं सर्व पिकाचा नाश झाला आणि त्याला खूप दुःख झालं आणि तो निराश झाला. परंतु त्याने परत मनाशी ठरवलं की मी मेहनत करायचं सोडणार नाही. आणि परत त्याने मग ती रोपं परत शेतामध्ये लावली. शेतामध्ये ती रोपं खूप चांगली आली. मोठी झाल्यानंतर त्यांनी ती बाजारामध्ये विकायला नेली, परंतु कोणी ती घ्यायला तयार नव्हतं की हे काय आणलेलं आहे. परंतु एक औषध विक्रेता होता, तो दुकानामध्ये बसून ते बघत होता आणि त्यांनी त्याला बोलवलं आणि त्यांनी ती वनस्पती बघितल्यावर सांगितलं की ही अत्यंत चांगली औषधी वनस्पती आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही खूप दुर्मिळ आहे, ही सगळीकडे वाढत नाही. आणि आजपासून मी आज मी ही सगळी वनस्पती तुझ्याकडून घेतो आणि पुढेही मी ही वनस्पती तुझ्याकडून दरवेळेस घेत जाईन. आणि त्याला त्याचे पुष्कळ पैसे मिळाले. हळूहळू तो ती वनस्पती वाढ त्या ठिकाणी उगवत गेला. त्याला हळूहळू पैसे मिळायला लागले. हळूहळू त्याने आईवडिलांसाठी खूप मोठं घर बांधलं. आता त्याला गावामध्ये मान सन्मान मिळायला लागला आणि त्याच्या मेहनतीचं फळ त्याला मिळालं.
आपल्या जीवनामध्ये सुद्धा बघा, बऱ्याच वेळेस आपल्याला बराच वेळ आपल्याला मिळतो, परंतु आपण तो वाया घालवत असतो. लक्षात ठेवा की मेहनत ही कधीही वाया जात नाही. देवाने आपल्याला प्रत्येक दिवसाचा तास दिलेला आहे. त्या तासाचा उपयोग देवाच्या कार्यासाठी करा. आपण आपल्या प्रपंचासाठी, संसारासाठी, आपल्या जीवनासाठी आपण नोकरी करतो, मेहनत करतो, व्यवसाय करतो, परंतु जर एखादा फावला वेळ मिळत असेल तुम्हाला, कधीही तो वाया घालवू नका. काही ना काहीतरी काम करत राहा, काहीतरी देवाच्या सेवेसाठी तो वेळ द्या, देवासाठी त्याचा उपयोग करा त्या वेळेचा. कारण हा दिवस आहे, हा तास आहे, हे मिनिट आहे, हे सेकंद आहे, हे आयुष्यात आपल्या परत येणार नाहीत. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, नीतिसूत्र याचा सहावा अध्याय आणि सहावं वचन, Proverbs chapter six and verse six. अरे आळशा, मुंगीकडे जा, तिचे वर्तन पाहून शहाणा हो. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.